नमस्कार मित्रांनो, आज आपण एका नव्या पिकाबद्दल माहिती घेणार आहोत. जे पिकतं तेच विकतं. मात्र बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जे विकतं ते पिकवलं जातं हे दाखवण्यासाठी अनोखी शेती करण्याचा प्रयोग दरवर्षी केला जातो. अशीच अफलातून भन्नाट शेती करण्याचा नवा आदर्श उभा केलाय कृषी विज्ञान केंद्रानं. यात विशेष म्हणजे कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून blacktomato अर्थात काळ्या रंगाच्या टोमॅटोची शेती देखील करण्याचा प्रयोग यशस्वी केलाय. अनेकांनी ब्लॅक टोमॅटोचं नावही ऐकलं नसेल, पण तुम्हाला माहीत आहे का की हा tomato दिसाय काळा असला तरी यामध्ये विविध गुण आहेत. हे tomato खाल्ल्याने अनेक आजारांपासून आराम मिळतो आणि याच टोमॅटोबद्दल सविस्तर माहिती दिली आहे कृषी विज्ञान केंद्रातील कृषी तज्ज्ञ संतोष करंजे यांनी. पाहूया.
नमस्कार मित्रांनो, आज आपण बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये आलो आहोत. सगळ्यात पहिल्यांदा इथला विचार केला तर इथली जी काही नाविन्य पद्धती शेती केली जाते ही शेतकऱ्यांसाठी एक आदर्शवत शेती असते. प्रामुख्याने tomato आपण लाल कलरमध्ये पाहतो. tomato म्हटलं की असं लाल कलरचं tomato आपल्या डोळ्यासमोर येतो. मात्र कधी विचारात तुम्ही केलाय का की tomato हा जांभळ्या रंगाचा देखील असू शकतो, काळ्या रंगाचा देखील असू शकतो. मात्र हेच उत्पादन घेण्याची किमया बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्रानं केली आहे. काळ्या रंगाचं tomato, जांभळ्या रंगाचं tomato अशा जवळपास 30 प्रकारच्या प्रजाती ज्या की देशी आहेत त्याचं उत्पादन KVKच्या माध्यमातून अगदी यशस्वी पद्धतीने घेण्यात आलेलं आहे. आणि 16 जानेवारी ते 20 जानेवारीपर्यंत शेतकऱ्यांना हे प्रात्यक्षिक दाखवलं जाणार आहे. शेतकऱ्यांनी या शेतीतून नेमकं काय घ्यावं हे देखील या माध्यमातून सांगण्यात येणार आहे. आपल्यासोबत इथले कृषी सहाय्यक अधिकारी आहेत. सर, काय सांगाल, tomato म्हटलं की लाल कलर समोर येतो, मात्र KVKच्या माध्यमातून एक जांभळ्या कलरचं काळ्या रंगाचं tomato त्या ठिकाणी एक वाण नवीन विकसित करण्यात आलेलं आहे. नेमकं काय वैशिष्ट्य आहे आणि किती प्रकारच्या वाणी या ठिकाणी प्रात्यक्षिक त्या ठिकाणी दाखवण्यात आले?
हां, निश्चित कृषी विज्ञान केंद्रामध्ये आम्ही वेगवेगळे नवीन प्रयोग करत असतो. त्यातलाच हा एक प्रयोग आहे की आपण यावर्षी टोमॅटोचे देशी वाण संवर्धन केलेले आहेत आणि त्याचं प्रात्यक्षिक लावलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये 30 वेगवेगळ्या प्रकारच्या प्रजाती आहेत. जसं तुम्ही जांभळ्या रंगाचा कलर दाखवला तर ते हे पण देशीच आहे. हे कुठलं हायब्रिड किंवा क्रॉसिंग केलेलं नाही किंवा सिलेक्शन नाही. हे सगळं आपलं जुनं ते सोनं म्हणतो ते आहे, जुनं संवर्धन केलेलं आहे. हे आपल्या एका shetkari जे आहेत सोलापूरचे गवळी म्हणून, त्यांनी हे संवर्धन केलेलं आहे आणि त्यांनी आपल्याला हे वाण उपलब्ध करून दिलेत आणि ते आपण इथं लावल्यानंतर त्याच्यामध्ये उत्पादन क्षमता चांगली आहे आणि हे बियाणं आपण पुन्हा पुन्हा धरू शकणार. ह्यातलं जे निघणारं बियाणं आहे त्याचं बी धरून रोपं तयार केली तर तेच कॅरेक्टर त्याच्यामध्ये येणार आहेत. हे काय परत ह्याच्यातले कॅरेक्टर बदलणार नाहीत. म्हणून ह्याच्यामध्ये असा प्रकार आहे की गोल tomato आहे, इलॉंगेटेड आपला लंब गोलाकार अंडाकृती आकाराचा tomato आहे, काही खाचीचा आहे, काही चेरीमधले 2-3 प्रकार आहे. एक छोटा चेरी आहे, मोठा चेरी आहे किंवा एकदम बारीक चेरी म्हणजे अगदी बोरापेक्षा लहान आकाराचा पण चेरी tomato तुम्हाला इथे मिळेल. ह्याच्यामध्ये लाल रंगाचा tomato आहे, पिवळ्या रंगाचा चेरी tomato पण आहे.
ही जी प्रजाती आहे नेमकी कशा पद्धतीने आहे सर?
हा, हे खाचीतल्या प्रकारातले आहे. आंबट गोड आपल्याला tomato लागतो, पण देशीमधला हा उत्तम पर्यायी वाण आहे. याचं बी तुम्ही पुन्हा धरा आणि लावा. आता हा एकदम बारीक चेरी tomato मी तुम्हाला सांगितलं होतं, हा एकदम बारीक आहे, एकदम बारीक. हा आपण सॅलडमध्ये खाऊ शकतो हा असा. पण हे सगळं नॅचरल, याच्यात केमिकल मारण्याची गरज नाही. रोगराई एकदम कमी येते ह्याच्यामध्ये, बिलकुल म्हणजे नसल्यासारखं आहे. तुम्ही शेंड्याकडे बघा, हा वाढ किती होते, खालची पानं पक्व झाली परत वरती वाढत चाललेलं आहे.
साधारणतः किती फुटापर्यंत सर हे देशी वाण जातं आणि किती?
हे अगदी 40 फुटापर्यंत वाढेल. म्हणजे आपण जसं tomato म्हणतो हायब्रिड, तसं हे पण 40 वाढेल. हे बघा, हे पिवळ्या रंगाचं चेरी tomato, हे पण देशी आहे <clears throat> आणि हे पूर्ण असं वाढत जाते वरती.
हे जे काय देशी ज्या प्रजाती आपल्या माध्यमातून इथं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलेले, नेमकं शेतकऱ्यांना तुम्ही काय आवाहन कराल, कशा पद्धतीने शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं?
शेतकऱ्यांना किंवा ग्राहकांना सगळ्यांना आपल्याला, आपण सर्व भाजीपाला खातो पण विषमुक्त खात नाही. आपण खातो हायब्रिडच्या जमान्यात आहे. हायब्रिड लावलं की रोग किडी भरपूर त्याला अटॅक करणार आहेत. आपण उत्पादन घेतो, मार्केट चांगलं मिळावं हा एक प्रकारचा त्यांचा चुकीचा समज नाहीये, परंतु आपल्या आरोग्यासाठी आपण स्वतःसाठी काहीतरी असं प्रकारचं संवर्धन केलं पाहिजे. देशी खाल्ले तर त्याला रोगराई कमी येणार आहे, कीड कमी येणार आहेत आणि त्याच्यातले सत्व जास्त आहेत. आपण हायब्रिडमध्ये तेवढी सत्व मिळत नाहीत. आणि हे घरात आपल्याला लागतात किती, 4-2 tomato लागतात तेवढे लावायचे. 2 झाडं लावली तरी हे आपण परसबागेत लावू शकतो.
साधारणतः हे जे काही देशी वाण आहेत, हे देशी वाण आपण खाण्यामध्ये स्वतःच्या शारीरिक आरोग्यासाठी वापरतोय, पण जर उत्पन्नाचा विचार केला तर या देशी वाणामध्ये आणि विदेशीमध्ये रेग्युलरमध्ये काय नेमके तफावत आहे?
याच्यात मला तुम्ही आता तुम्हीच सांगा की ह्याच्यामध्ये आपण लावलंय, याच्यामध्ये माल कुठे कमी दिसतोय का? हायब्रिड tomato मध्ये पण माल खालपासून वर आहे, याच्या पण खालपासून वरपर्यंत आहे. म्हणजे उत्पादन कमी पडण्याचा कुठं काय समजच येत नाही. याच्यात पण 40-50 टन tomato निघेल, त्याच्यामध्ये पण 40 ते 50 टन उत्पादन निघेल. फक्त राहिला भाग की आपण जे ग्राहक आहे ते ग्राहकाला बघण्याची सवय, दिसतं ते विकतंय, त्यांना चांगलं दिसलं म्हणजे चांगलं वाटतं, पण ते आरोग्याचा विचार कधी करून खात नाही. ते विचार करण्याची गरज कुणाने, ग्राहकांनी आहे. शेतकरी काय विचार करतो की माझं हे विकणार का? विकण्यासाठी त्याला पहिलं समजावून सांगायला लागणार आहे ग्राहकाला की तुम्ही हे देशी आहे, देशी संवर्धन करा, याचं बी पुन्हा पुन्हा लावा आणि त्याच्यावर रोगराई कमी पडणार आहे तेच खा. त्याला औषधं फवारले तर तुम्हाला तेच पोटात जाणार आहे आणि त्याच्यापासून आज इतर आजाराला आपण बळी पडणार आहे. म्हणजे आजार कमी करायचा असेल तर देशी खाल्लं पाहिजे.
नक्कीच इथले जे काही कृषी विज्ञान केंद्रामध्ये जी काही प्रात्यक्षिकं दाखवण्यात आलेले आहेत यामध्ये सर्वात आकर्षण ठरतोय तो जी काही काळा tomato आहे तो काळा tomato. यामध्ये कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून जवळपास 30 प्रकारच्या प्रजातींच्या देशी प्रजाती या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत आणि यामध्येही चांगलं उत्पन्न मिळू शकतं. मात्र दुसऱ्या बाजूला ग्राहकांना जे काही ग्राहक आपल्याकडे येतात त्या ग्राहकांच्या स्वास्थ्यासाठी किंवा त्यांच्या शरीरासाठी हे देशी प्रकारचे जे काही tomato आहेत हे हानिकारक नाहीत. हे देशी प्रकारचं खाणं हे माणसाला सुदृढ बनवतं असं देखील त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे. यामुळे येणाऱ्या 16 जानेवारी ते 20 जानेवारी दरम्यान हे जे काही प्रात्यक्षिक आहे हे शेतकऱ्यांना पाहण्यासाठी उपलब्ध असणार आहेत. यामुळे शेतकऱ्यांनी हे प्रात्यक्षिक पाहायला नक्की यावं, जेणेकरून इथले जे नाविन्यपूर्ण प्रयोग आहेत ही आपल्या रेग्युलर शेतीमध्ये कसे करता येतील हे मार्गदर्शन देखील कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून केलं जाणार आहे. तुर्तास आपण इथेच थांबू. धन्यवाद.